Shree Swami Samarth, जय श्रीराम, जय हनुमान. जे लोक जीवनात त्यांच्या शत्रूंमुळे खूपच त्रस्त झाले आहेत, शत्रू इतके वाढले आहेत की आता तुम्हाला मार्गच दिसत नाही, तुम्हाला समजत नाहीये की काय करायचं, कसं आपल्या शत्रूंपासून सुटका मिळवायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुमच्यासाठी आणला आहे त्यात तुम्हाला तवा उलटा करून फक्त ही गोष्ट जाळायची आहे. असं समजून घ्या की शत्रू कितीही ताकदवान असला तरी तुमचं काहीही नुकसान करू शकणार नाही. अनेकदा असं होतं की खूप सारे लोक तुमच्या यशामुळे जळू लागतात. कोणी व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी होत असतो, पैसा कमावत असतो, तर लोक लगेचच त्याच्यावर जळू लागतात. म्हणजे काही लोकांना दुसऱ्यांचं यश पचतच नाही. त्यांना हे आवडत नाही की हा व्यक्ती इतका पैसा का कमावतोय, हा व्यक्ती उंचीवर का जातोय, यांच्या घरात सगळं कसं चांगलं चाललंय. हे सत्य आहे, आजच्या काळात जे सुखी आहेत, जे यशस्वी आहेत, त्यांचे शत्रू देखील वाढत जातात. हे अगदी सत्य आहे की तुमच्या दुःखात दुःखी होणारे लोक कमी असतील, पण तुमच्या सुखात दुःखी होणारे लोक जास्त असतील. पहा, आजचा काळ कलियुगाचा काळ आहे. आजच्या काळात लोकांची यशस्वीता आणि प्रगती पाहून त्यांचे शत्रू बनणे ही सामान्य गोष्ट झाली आहे. जितकं अधिक यश तुम्हाला मिळतं, जितका अधिक पैसा तुम्ही कमावता, तितकेच तुमचे शत्रू देखील वाढत जातात. खूप सारे लोक तुमच्या व्यवसायावर जळतात, तुमच्या कामावर जळतात, तुमच्या नोकरीवर जळतात. किंवा मग हे पाहून की तुमच्या घरात सगळं खूप छान चाललं आहे, संपूर्ण घर सुखी कुटुंब आहे, सगळे खूप चांगल्या प्रकारे राहतात. बरोबर म्हणते ना मी? या गोष्टी पाहूनही अनेक लोक जळू लागतात. ते विचार करतात की हे कुटुंब सुखी कसं आहे, आमच्या घरात तर खूप भांडणं होतात, आमच्या घरात तर पैसा नाही, त्यांच्या घरात पैसा कसा येतोय? पहा, आजचा काळ कलियुगाचा काळ आहे. शत्रूंची संख्या देखील आजच्या काळात वाढत चालली आहे. पण तुम्हाला नेहमीच आपल्या शत्रूपासून सतर्क राहण्याची गरज आहे आणि त्यांच्यापासून बचाव करण्याची देखील गरज आहे. हा उपाय तुम्हाला त्याच व्यक्तीवर करायचा आहे जो तुम्हाला खूप त्रास देत आहे, म्हणजे ज्याने पूर्णपणे तुमचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं ठरवलं आहे. त्याने खूप काही करून पाहिलंय आणि अजूनही करत आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की हा व्यक्ती आता मला सोडणार नाही, मला पूर्णपणे बर्बाद करेल, तर त्याच व्यक्तीवर हा प्रयोग करायचा आहे. कारण बघा, कोणत्याही निर्दोष व्यक्तीवर तुम्ही असं करू शकत नाही. जर तुम्ही कोणत्या निर्दोष व्यक्तीवर हा उपाय केला तर हा उपाय कधीही काम करत नाही, उलट तुमचंच नुकसान होतं. या गोष्टीचं विशेष लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. तर हा उपाय केल्यावर तुमचा जो शत्रू आहे, तुमचा जो दुश्मन आहे, असं समजून घ्या की आता त्याची उलट गिनती सुरू होईल. त्या व्यक्तीचा, तुमच्या दुश्मनाचा आर्थिक पक्षही कमकुवत होईल आणि त्याने जे काही केले असेल ते सर्व त्याच्याकडे परत जाईल. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा बघा, इतरांचं वाईट करणाऱ्यांचं स्वतःचं आधी वाईट होतं, हे तुम्ही नेहमीच ऐकलं असेल. म्हणूनच कधीही कोणत्याही मासूम व्यक्तीचं किंवा जो खूप भोळा आहे, ज्याला काही कळत नाही, त्याचं वाईट करू नये.
पण आजचा काळ कलियुगाचा काळ आहे. प्रत्येक व्यक्तीची अशीच विचारसरणी नसते. काही लोक असे असतात की स्वतःच्या भल्यासाठी समोरच्याचं कितीही वाईट करू शकतात. बरोबर म्हणते ना मी? तर बघा, प्रत्येक व्यक्तीचा वेगळा विचार असतो. खूप सारे लोक असतात, पण तुम्हाला नेहमी सावध राहण्याची गरज आहे. पहा, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी तुमच्याकडे एक विनंती आहे की कमेंटमध्ये जय शनिदेव नक्की टाईप करा, जेणेकरून शनिदेवाची कृपा तुमच्यावर नेहमी राहील. कमेंट सेक्शनमध्ये जय श्रीराम किंवा जय श्री हनुमान असे सुद्धा लिहिले तरी चालेल, ज्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील आणि कोणी तुमचं काहीही वाईट करू शकणार नाही. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण त्यांच्याच आशीर्वादाने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. तर बघा, खूप सारे शत्रू असेही असतात जे तंत्रमंत्राचा आधार घेऊन समोरच्या व्यक्तीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करतात. जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमच्या आसपास काही लोक असे आहेत किंवा जिथे तुम्ही काम करता तिथे काही लोक असे आहेत जे तुमचे शत्रू झाले आहेत, ते तुमच्यावर काहीतरी करत आहेत किंवा असं काही करत आहेत की तुमच्या घरातील वातावरण बिघडत आहे, तुम्हाला त्या शत्रूंपासून खूप भीती वाटते आहे, तर तुम्ही हा उपाय जरूर करावा, कारण हा उपाय करताना तुमचा खर्चही होणार नाही आणि हा खूपच साधा आणि सोपा उपाय आहे जो तुम्ही सहज करू शकता आणि तुमच्या जीवनातून शत्रूंना दूर करू शकता. या उपायाचा सर्वात मोठा फायदा असा आहे की कुठलीही जादूकरणी, तंत्रमंत्र सर्व काही नष्ट होतं आणि शत्रू संपूर्ण पराभूत होतो. तुमचा शत्रू कितीही ताकदवान असो, तो पराभूत होतोच. तर बघा, आता तुम्हाला अजिबात घाबरण्याची गरज नाही. तुमच्या शत्रूंमुळे तुम्हाला अजिबात भीती वाटण्याची गरज नाही, कारण खूप वेळा शत्रू एवढा त्रास देतात की माणूस खूप काही विचार करत राहतो की कसं या सगळ्यांपासून सुटका मिळवायची. रात्रभर झोप लागत नाही ज्या लोकांचा शत्रू पाठलाग करत असतात. मग समोरचा कोणी व्यक्ती असो किंवा गुप्त शत्रू असो, सर्व शत्रू तुमच्या जीवनातून दूर होतील. फक्त देवावर पूर्ण विश्वास ठेवा आणि पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा. माता काली आणि भैरव बाबांचा हा उपाय खूपच चमत्कारी आहे आणि तो तुमचं कल्याणच करेल. तुमचे शत्रू संपूर्णपणे पराभूत होतील, गुडघे टेकतील. असं समजून घ्या की ते विचार करतील की तुमचं वाईट करण्याचा विचार त्यांनी का केला. चोवीस तासांच्या आतच तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल. तुम्ही स्वतः पाहाल की ज्या शत्रूंचा तुम्ही सामना करू शकत नव्हता ते शत्रूही घाबरून तुमच्या जीवनातून दूर पळून जातील. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक तवा घ्यायचा आहे, ज्या तव्यावर पोळी बनते तो तवा तुम्ही घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. रात्रौच्या वेळेस तुम्हाला करायचा आहे. चार साबूत लवंगा घ्यायच्या आहेत. चार साबूत लवंगा, ठीक आहे ना? दोन लवंगांचे जोड म्हणजे चार साबूत लवंगा. दोन बत्ताशे घ्यायचे आहेत. बत्ताशेही साबूत असावेत, तुटलेले नसावेत, खंडित नसावेत. दोन कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर मोठा कापूर असेल तर छोटे छोटे तुकडे कापूरमधून काढून घ्या.
सोबतच एक पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. छोटीसा कागद ज्यावर कुठलीही रेषा नसावी, साधा कागद छोटासा. आणि त्यावर तुम्हाला काय करायचं आहे तर शत्रूचं नाव लिहायचं आहे. किंवा जर तुमचे शत्रू खूप जास्त असतील किंवा तुम्हाला त्यांच्या नावाबद्दल माहिती नसेल, गुप्त शत्रूही असतात, तर तुम्ही काय कराल? फक्त त्यावर शत्रू लिहाल, ठीक आहे ना? आता तुम्हाला काय करायचं आहे, हा तवा आणि या सर्व वस्तू घेऊन तुमच्या मुख्य दरवाजावर जायचं आहे. मुख्य दरवाजा म्हणजे जो तुमच्या घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे तो. तिथे रात्रौच्या वेळेस हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे जास्त कोणी पाहू शकणार नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, तिथे बसायचं आहे. मुख्य दरवाजावर तवा उलटा ठेवून द्यायचा आहे, ठीक आहे ना? तवा उलटा करून ठेवायचा आहे आणि त्याच तव्याच्या खाली तुम्ही जो कागद तयार केला आहे, ज्याच्यावर तुम्ही नाव लिहिलं आहे किंवा शत्रू लिहिलं आहे, ते ठेवून द्यायचं आहे. आता बघा, तुम्ही जी लवंग, बत्ताशा आणि कापूर घेतला आहे तो कसा जाळायचा हे तुम्हाला इथे समजून घ्यायचं आहे. तवा उलटा करून दिला, त्याखाली तुम्ही कागद ठेवला. आता तुम्हाला काय करायचं आहे, दोन लवंगा ठेवायच्या आहेत, एक बत्ताशा ठेवायचा आहे आणि एक कापूर ठेवायचा आहे आणि त्यांना जाळून टाकायचं आहे. जाळण्याआधी तुम्हाला इथे एक मंत्र म्हणायचा आहे. मा कालीचा खूपच चमत्कारी मंत्र आहे, ओम क्री कालिकायै नमः. मंत्र पुन्हा सांगतो आहे, ओम क्री कालिकायै नमः. तुम्हाला वाटल्यास याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लवंग, कापूर आणि बत्ताशा जाळून टाकायचा आहेत. आता बघा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दोन लवंगा उरल्या आहेत, एक बत्ताशा उरला आहे आणि एक कापूर उरला आहे, तेही तुम्हाला त्या तव्यावर ठेवायचं आहे. मग जे कागद तव्याच्या खाली ठेवले होते तेही तुम्हाला त्याच्यावर ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला भैरव बाबांचा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री भैरवाय नमः. मंत्र पुन्हा सांगते आहे, ओम श्री भैरवाय नमः. हा मंत्रही तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला काय बोलायचं आहे, अमुक शत्रू हन हन स्वाहा. जर तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव माहीत असेल तर अमुक या जागी तुम्ही तुमच्या शत्रूचं नाव बोलू शकता. जर गुप्त शत्रू असेल तर गुप्त शत्रू इथे बोलू शकता. आता तुम्हाला तो कागद, बत्ताशा, लवंग आणि कापूर जाळून टाकायचा आहे. जेव्हा ते चांगल्या प्रकारे जळत असेल तेव्हा तुम्हाला हात जोडून काली मातेला प्रार्थना करायची आहे आणि भगवान भैरव यांचं ध्यान करायचं आहे. प्रार्थना अशा प्रकारे करा, हे माता काली, तुम्ही जगाचा कल्याण करणारी आहात. हे भगवान भैरव, तुम्ही सर्वांची रक्षा करणारे आहात. माझ्या शत्रूपासून माझीही रक्षा करा आणि माझ्या शत्रूंना माझ्या जीवनापासून दूर करा. मी कधीच कोणाचं काही वाईट केलं नाही, कधी कोणासोबत चुकीचं केलं नाही. माझ्यासोबतही कधी चुकीचं होऊ नये. माझे शत्रू संपूर्णपणे पराभूत होवोत. मी नेहमी माझ्या जीवनात सुरक्षित राहू दे, यश टिकून राहू दे आणि सुख समृद्धी माझ्या घरात येत राहो.
पूर्ण सच्च्या श्रद्धेने ही प्रार्थना करा. जेव्हा कापूर, लवंग आणि बत्ताशा संपूर्ण जळून जातील तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे? त्याची राख वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. आता बघा, जर तुमच्या घराजवळ वाहतं पाणी नसेल तर तुम्ही त्यांना मातीत पुरू शकता. एखाद्या अशा ठिकाणी जा जिथे माती आहे, तिथे थोडंसं खड्डं खोदून ही राख जी तुम्ही जाळली आहे ती तिथे पुरून द्या आणि तुमच्या घरी परत या. कितीही मोठा शत्रू असो, तो पूर्णपणे गुडघे टेकतो जेव्हा तुम्ही हा उपाय पूर्ण सच्च्या श्रद्धेने करता. माता कालीवर पूर्ण निष्ठा आणि विश्वास ठेवा. भगवान भैरवावर विश्वास ठेवा की आता तुमचे शत्रू तुमचं काहीही वाईट करू शकणार नाहीत. सच्ची श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हाच हा उपाय काम करतो. मित्रांनो, मला विश्वास आहे की आजच्या व्हिडिओमुळे तुम्हाला नक्कीच लाभ होईल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. जर तुम्ही चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल बटन देखील दाबा. यामुळे असे होईल की अशा प्रकारच्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.